मतदानाच्या दिवशी ग्रामीण आठवडी बाजार राहणार बंद, जिल्हाधिकारी आशीर्वाद यांचे आदेश. लोकसभा निवडणुकीसाठी मंगळवार दिनांक 7 मतदान आहे. या दिवशी मतदारांना मतदान करता यावे यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शासकीय सुट्टी जाहीर केली आहे. मंगळवारी ग्रामीण भागातील आठवडी बाजार भरणार नाहीत, असे आदेशात म्हटले आहे. सोलापुरातील मंगळवार बाजार मात्र सुरू राहणार आहे. अक्कलकोट तालुक्यात हैदरा, किनी, दुधनी तर दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी, वळसंग, तिलेहाळ, कुसूर, तेलगाव, माळकवठे येथील आठवडी बाजार भरणार नाहीत. इतर तालुक्यातील मंगळवारी भरणारे बाजार बंद राहतील.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.